नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या, मीरा व सर्वजण केक खात असतात. त्याच वेळेस आता सत्याचे मित्र म्हणू लागतात, वहिनी हे धरा, आम्ही तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय. तेव्हा सत्यादा म्हणू लागतो, अरे भावांनो, आता हे समद करण्याची काय गरज होती? तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे लय मागाचं नाही आहे, आपल्याला झेपेल एवढंच आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, गिफ्टची किंमत कधीही पैशात होत नाही हा, त्या पाठीमागच्या भावना महत्त्वाच्या असतात. तेव्हा त्याचे तीनही मित्र आता त्या दोघांना गिफ्ट देतात आणि फोटो काढू लागतात. त्यावेळेस आता लगेच एक मित्र म्हणू लागतो, मस्त केक आहे ना, मग चला वहिनी तुम्ही जेवण करून घ्या, तुम्हाला भूक लागली असेल ना. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही नाही, आपण सगळे संगत जेवूया. तेव्हा लगेच तो मित्र म्हणू लागतो, ठीक आहे मी आलोच आतमध्ये, असे म्हणून आतमध्ये निघून येतो. तर आता इकडे सत्याचे दोन मित्र आता मीराला त्याच्या जुन्या कहाण्या सांगू लागतात. कसा आहे आमचा सत्यादा, एकदा तर त्याने पोलिसांना उचलूनच घेतलं होतं, कारण त्या पोलिसाने त्याची गाडी उचलली होती ना. तर आता मीरा तर खूप हसू लागते. त्याच वेळेस इकडे रूममध्ये आलेला तो मित्र आता दारूची बॉटल काढतो आणि दारू पिऊ लागतो. तर आता लगेच बाहेरून अजून एक मित्र येतो आणि म्हणतो, मला थांबलं नाही तू, तू इथे दारू पितोय, थांब मला पण एक ग्लास घे, असे म्हणून आता दोनही मित्र दारू पिऊ लागतात. तर इकडे आता बाहेर तिसरा मित्र असतो, तो सत्यादाला म्हणू लागतो, सत्यादा मी या प्लेट्या ठेवून येतो, पटकन येतो असे म्हणून आता ते तिघेही आतमध्ये येऊन दारू पिऊ लागतात. तर इकडे पंकज आणि देविकाही पार्टीत आलेले असतात. त्याच वेळेस त्या मॅडम म्हणू लागतात, चला आता पार्टीची रंगत वाढवण्यासाठी आपल्याला ना एक गेम खेळायचा आहे, कपल गेम. आणि आजचं न्यू कपल आहे कोण माहिती आहे का? देविका आणि पंकज. त्यामुळे जोडींनी सगळ्यांनी समोर यायचे आणि इथे गेम खेळायचे बरं का. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय चालू आहे हे, आता हे कसले गेम खेळायचे? तर आता इथे गेमला सुरुवात झालेली असते. एका चौकोनामध्ये दोनही जणांनी उभे राहायचं म्हणजे कपलने, आणि दोघांनी हातात हात धरायचे आणि त्या फडचीच्या चौकोनाच्या बाहेर जायचं नाही आणि फुगवा हाताने उडवत राहायचा. आता तो फुगा जर खाली पडला एक मिनिटाच्या आत तर ती जोडी हरली असं समजायचं. आता मात्र इथे पंकज आणि देविका तो गेम खेळू लागतात. तर आता या गेममध्ये पंकज आणि देविका जिंकलेले असतात. तर इथे देविकाला खूपच आनंद होतो, ती पंकजकडेच बघू लागते. तर इकडे आता सत्या आणि मीरा बाहेर बसलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, खूप उशीर झाला आहे ना आपल्याला असं वाटतंय ना, चला ना मग जाऊया ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब थांब, हे आतमध्ये काय करतायत ना मी बघून येतो, असे म्हणून सत्याही इकडे आतमध्ये येतो. तर त्याचे तीनही मित्र दारू पित असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए काय चालू आहे तुमचं? आम्हाला बाहेर बसवलंय आणि इकडे दारू पिताय तुम्ही. चला चला मला पण एक ग्लास घ्या. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्यादा पण वहिनींना सोडून एकटा आलाय तू इकडे, वहिनी बाहेर वाट बघतील ना, जा तू बाहेर, नाहीतर त्या इकडे आल्या तर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी काय बायकोला घाबरतो का, चल दे पटकन. असे म्हणून आता सत्याही दारू पिऊ लागतो. आता त्याचे मित्रही दारू पित असतात. मीरा मात्र बाहेर इथे वाट बघत असते, अजूनही रूममधून का बाहेर आले नाही. मीरा आता सारखी तिथे ये जा गरके घालत असते, पण सत्या त्याच्या मित्रांमध्ये दारू पिण्यात दंग झालेला असतो. तर इकडे आता पंकज आणि देविका दुसऱ्या गेमसाठी तयार असतात. तर आता दुसरा गेम असतो की देविकाने आता पंकज असं लांब उभी राहणार आणि देविका आता त्याच्यावरती अशा रिंग फेकणार. जेवढ्या रिंग पंकजच्या अंगात पडतील तेवढं जिंकलं. म्हणजे तीन रिंग असतात, त्या तीनही पडल्या तर आता जोडी जिंकली, असा गेम असतो. तर आता या गेममध्येही पंकज आणि देविका जिंकलेले असतात. तर सर्वजण टाळ्या वाजवतात. तर इकडे आता सत्या व त्याचे मित्र दारूचे ग्लास हातात घेऊन नाचत नाचत रूमच्या बाहेर आलेले असतात. आता मात्र त्यांना अशा अवस्थेत बघून मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं हे? अहो यासाठी आणलं होतं का तुम्ही मला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ तुला भूक लागली असेल ना, तू जेवण करून घे. माझ्या मित्रांनी एवढं काय काय केलं आहे, मग पार्टी म्हटल्यानंतर थोडेफार मजा व्हायलाच पाहिजे की नाही, आणि पार्टीत जर दारूच नसेल तर काय उपयोग. असे म्हणून आता सत्या लगेच त्याच्या मित्रांना म्हणू लागतो, चला रे गाणं चालू करा. असे म्हणून आता सर्वजण नाचू लागतात. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा आता मीरा तिची पर्स घेऊन निघालेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, थांब म्हटल्यानंतर तुला समजत नाही का? माझ्या मित्रांनी एवढं सगळं केलं आहे आपल्यासाठी, तरी तुला आवडलं नाही? हे बघ आपल्यासाठी मस्त फेमस हॉटेलमधून बिर्याणी मागवली, चल खाऊन घे. असे म्हणून आता मीरासमोर बिर्याणीचा एक घास धरू लागतो. मीरा मात्र तोंड फिरवते आणि म्हणते, मला नाही खायची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, समजत नाही का तुला? अगं माझ्या मित्रांनी एवढं समद केलं आहे आणि तू त्याच्यावरती पाणी फिरायलीस, तुला समजत नाही का? इथेच गुपचूप बसून राहायचं आणि हे खाऊन घ्यायचं. तेव्हा मीरा म्हणते, नाही मला खायचं नाही. तेव्हा सत्या म्हणतो, नसेल खायचं ना तर नको खाऊ, आपण दोघे बरोबर आलो आहेत ना, मग दोघे पण घरी बरोबरच जाऊ, इथे बसून राह. असे म्हणून आता सर्वजण नाचू लागतात. खूप जोरजोरात गाणे लावलेले असतात. मीराला मात्र खूपच राग येतो. तर इकडे पंकज आणि देविका आता तिसऱ्या गेमला सुरुवात करतात. आता तिसरा गेम असतो तो म्हणजे एका पेपरवरती कपलने उभं राहायचं आणि गाणं बंद होताच त्या पेपरची घडी मारली जाईल आणि शेवटपर्यंत त्या पेपरच्या बाहेर न जाता जे कपल डान्स करतील ते जिंकतील. आता मात्र घडी मारल्यानंतर तो पेपर खूपच छोटा झालेला असतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका मला नाही वाटत आता आपण जिंकणार आहोत म्हणून, कारण हा पेपर खूप छोटा झाला आहे आणि माझा खूप पाय दुखतोय गं, आता काय करायचं? तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे पंकज, तुला नसेल जमत ना, आपण बाहेर जाऊया, आपण आऊट होऊया, चल पटकन. त्याच वेळेस पंकज देविकाचा हात पकडतो आणि म्हणतो, नाही देविका तुझ्यासाठी मी हे नक्कीच करू शकतो. असे म्हणून आता लगेच पंकज देविकाचा हात पकडतो आणि त्या पेपरवरती आता दोघेही उभी राहतात. त्याच वेळेस इकडे आता सत्याच्या मित्रांनी जी रूम भाड्याने घेतलेली असते त्या रूमचे घरमालक आलेले असतात. आता ते दोघेही नवरा बायको रिक्षेतून उतरतात तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, अगं तुला म्हटलं होतं ना खूप उशीर झाला ना आपल्याला, बघ सकाळची गाडी हुकली त्यामुळे उशीर झाला, आता उद्या उशीर व्हायला नको, चल बरं पटकन झोपूया. त्याच वेळेस त्यांना आपल्या रूममधून आवाज येऊ लागतात. तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, चल बरं कसला आवाज चालू आहे बघून तर येऊया. असे म्हणून आता ते इकडे रूमकडे आलेले असतात. तर मात्र रूमचा दरवाजा उघडताच बघतात तर सत्या व त्याचे मित्र दारू पीत नाचत असतात. खूप धिंगाणा चालू असतो. आता मात्र लगेच ते काका म्हणू लागतात, ए घर भाड्याने दिलंय, तुम्ही जणू त्याचं बारच बनवून ठेवलाय, काय चालू आहे तुमचं, समजत नाही का तुम्हाला, इथे तर दारूचा काय तमाशा चाललाय. तर आता लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अहो घरमालक तुम्ही तर आज येणार नव्हता ना, आज कसे अचानक आला? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, घर माझं आहे, मी कधीही येऊ शकतो आणि कधीही जाऊ शकतो, घर तुम्हाला भाड्याने दिलंय, असं बार करायला नाही, आणि हे समजा काय चालू आहे, हा काय प्रकार आहे? आता मात्र सत्या त्याच्याकडेच बघू लागतो. इथे मीरा तर खूपच घाबरलेली असते, कारण हे सगळं बघून तिला खूप भीती वाटलेली असते. तर आता मीरा मात्र रागातच तिथून निघून जाते. तेच सत्या लगेच मीराचा हात पकडतो आणि म्हणतो, थांब, सांगितलेलं समजत नाही का? आणि आता सत्या लगेच त्या घरमालकाला म्हणू लागतो, तुमचा काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? माझे मित्रांनी तुम्हाला भाडे दिले ना, मग मग काय चालू आहे तुमचं? आता मात्र तो माणूसही खूपच भडकलेला असतो. तो आता सत्या आणि त्याच्या मित्रांना खूप काही बोलू लागतो. तर आता तो मीराकडे बघूनही काही बोलणार तेच मीरा खूप घाबरलेली असते. तेव्हा आता तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा रागातच तिथून घरी निघून आलेली असते. हे सुधाकर भाऊंनी बघितलेलं असतं. तर आता सत्याही दारूच्या नशेत म्हणजे खूपच दारू पिऊन ते गिफ्ट हातात घेऊन घरी आलेला असतो. आता मात्र सुधाकर भाऊ सत्याजवळ येतात तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू अजून झोपला नाही का? अरे झोपला नाही का बाप तू अजून? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुझ्यासारखा पोरगा जर असेल ना एखाद्या बापाला तर त्या बापाला कशी झोप लागेल रे? तू मीराला घेऊन पार्टीला गेला होता ना मग? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते ते असे काही म्हणणार? ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काहीही बोलू नको सत्या, मीरा कुठे आधी ते सांग. आता मात्र सत्या तर सुधाकर भाऊंकडेच बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.